नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सदाबहार पेरू म्हणजेच बाराही महिने आपल्याला या झाडांना फळे पेरू दिसून येणार आहेत आणि हा वाण आपल्याला बाराही महिने पैसे मिळवून देणारा हा वाण असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती, शाश्वत उत्पन्न, खात्रीशीर रोपे पुरवठा, उच्च गुणवत्ता उत्पन्न देणारी फळशेती मार्गदर्शन, मशागत ते विक्रीपर्यंत सर्व मार्गदर्शन उपलब्ध. सदाबहार पेरूची ठळक वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर सदाबहार उत्पन्न देणारे हे वाण असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, याची लागवड आपण चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे आणि सहा बाय दोन अशी ही लागवड केलेली आहे. पंचवीस गुंठे हे क्षेत्र असणार आहे, ज्यामध्ये आपण बावीसशे रोपांची लागवड केलेली आहे. बोन्साई पद्धतीने विकसित होणारे हे वाण असणार आहे. जपान टेक्नॉलॉजीनुसार आपण याच्यावर आपण काम करत असतो. फळांचा आकार सरासरी दोनशे ते एक किलोग्रॅमपर्यंत यामध्ये होत असतो. फळांचा अतिघन ला अतिघन जर आपण याची लागवड केली तर एकरी छत्तीसशे ते बहात्तर टन उत्पन्न आपल्याला यामधून भेटू शकते आणि आपण यामधून पस्तीस ते चाळीस टन आपण माल यामधून उत्पन्न काढलेलं आहे. बावीसशे रोपांची ही लागवड असणार आहे. मशागतीसाठी खर्च अत्यंत कमी येतो. एकदा लागवड केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये कोणतेही अवजार घालायचे नाही. यामध्ये आपण सेंद्रिय पद्धतीने पीक लागवड ते काढणीपर्यंत योग्य मार्गदर्शन करत असतो. प्रत्यक्ष प्लॉट बघण्याची सुविधा आपण उपलब्ध आहे. मार्केटिंग व विक्री व्यवस्थापन देखील मार्गदर्शन मिळते. पहिल्या वर्षी आंतरपीक घेऊ शकता. सदाबहार पेरू योग्य व्यवस्थापन केल्यास चार ते आठ लाखापर्यंत आपण निव्वळ नफा मिळवू शकता. लागवडीनंतर सहा ते आठ महिन्यात उत्पन्न हे चालू होते. आपण तीन ते चार महिन्यातच या यांना या झाडांना लागवड केल्यानंतर फळं धरत असतो आणि यामध्ये आपण फवारणीचे नियोजन केलेले आहे. दर अमावस्या आणि पौर्णिमेला या पंधरा दिवसामधून आपल्याला फवारणी घ्यायचीच आहे. आणि यामध्ये अतिघनदाट लागवडीने यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न देखील मिळते. कमी जागेत जास्त उत्पन्न घेता येते. ज्या शेतकऱ्यांना कमी जागा असेल अशा शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने लागवड केल्यास आपल्याला कमी जागेत जास्त उत्पन्न आपण घेऊ शकता. यामध्ये आपण अतघन अतिघनदाट पद्धतीने बारा बाय तीन फुटावरती आंबा लागवड देखील करू शकता. लागवड ते फळ विक्रीपर्यंत सर्व मार्गदर्शन देखील केले जाईल. आणि यामध्ये आपण Sunday farmer, Indo Israel technology, high density लागवड, bonsai technology, organic farming, boundary farming यामध्ये तुम्ही बघू शकता. आपण बाउंड्री फार्मिंगला महोगनीची लागवड केली जाईल. चार बाय चार फुटावरती महोगनीची आपण लागवड यामध्ये केलेली आहे. आणि ह्या लागवडीनंतर आपण हे झाडे आठ ते दहा फुटापर्यंत एका वर्षामध्ये हे वाढलेले आहे. आणि यामध्ये आपल्याला सहा बाय दोन फुटावरती कमी जागेत जास्त उत्पन्न आपण घेत आहेत. ही बावीसशे रोपांची लागवड असणार आहे सहा बाय दोन फुटावरती आणि आपण ही लागवड चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केलेली होती आणि त्याच साडेतीन महिन्यामध्ये आपण लागवड केल्यानंतर ह्या झाडांना फळे धरलेली होती. म्हणजेच ही बाग आपण धरली होती आणि त्या बागेमध्ये आपण पाच ते सहाव्याच महिन्यामध्ये आपण यांचा माल हार्वेस्टिंगसाठी बाजारामध्ये काढलेला होता आणि तीन ते चार महिन्यामध्ये आपण यामधून पस्तीस ते चाळीस टन माल या झाडामधून आपण काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे सेंद्रिय पद्धतीने मिश्र फळबाग लागवड ते काढणीपर्यंत सर्व कामे ही केली जातील. योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. सर्व प्रकारचे मार्गदर्शन आपल्याला केले जाईल. लागवडीपासून ते फळ विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला यामध्ये भेटणार आहे. आमच्याकडे इतर कलमी रोपे देखील उपलब्ध आहे. ॲपल बोर, त्यामध्येच लिंबू, सपर गोल्डन सीताफळ, जांभूळ काळा, जांभूळ सफेद, एवोकाडो, ड्रॅगन फ्रूट, फणस, नारळ, मोहगणी, काजू, सफरचंद, इतर देशी विदेशी फळझाडे आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि त्यामध्येच आपण जपानी झेन आंबा जो आहे, म्हणजेच केशर आंबा, यामध्येच जपानी झेन आंबा आहे, त्यामध्येच वर्षातून तो दोन ते तीन वेळा येणारा वाण असणार आहे. म्हणजेच त्याला आंबे हे कंटिन्यू वर्षभर हे आंबे आपल्या त्या झाडाला बघू शकता. यामध्ये आपण याची लागवड करणार आहे. बारा बाय तीन फुटावरती ह्या पेरूमध्ये आपण लागवड करणार आहे. लागवडीतील अंतर असणार आहे बारा बाय तीन फुटावरती. एकरी याचे बाराशे दहा झाडं बसतात. त्यामध्ये दोन वर्ष आंतरपीक शक्य असणार आहे. बाराही व्यापारी बहार प्रति झाड वर्षाकाठी वीस किलो देत असते. एकरी पंधरा ते वीस टन उत्पन्न आपल्याला शक्य आहे. फळांचे वजन दोनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत होते. बोन्साय पद्धतीने जपान टेक्नॉलॉजीनुसार आपण संगोपन या झाडांचे करणार आहोत. तीन ते सात फुटापर्यंत याची उंची असणार आहे. शंभर टक्के सेंद्रिय शेती असणार आहे. आंतरपीक म्हणून आपण पेरू लागवड यामध्ये आपण घेतलेली आहे. खायला गोड आणि सुवासिक असणार आहे. यामध्ये आपण बघू शकता कमी जागेमध्ये ज्या शेतकऱ्यांना कमी जागा असेल अशा शेतकऱ्यांनी.